गुरुवारी आमदार निलेश लंकेंनी पुण्यात शरद पवारांची भेट घेतली. दोन दिवसापूर्वी लंके भेटलेच नाहीत म्हणणारे पवारसाहेब लंकेंना शेजारी घेऊन बसले. या सोहळ्यात लंकेंचा अधिकृत प्रवेश झालाच नाही. परतीच्या मार्गात पक्षांतर बंदी कायदा आडवा आला. लंकेंच्या उमेदवारीची अधिकृत घोषणा व पक्षप्रवेश झाला नसला तरी काय होणार हे अख्ख्या महाराष्ट्राने पाहिले. विखे विरुद्ध लंके या लढाईवर शिक्कामोर्तब झालं. लंके गेल्या दीड दोन वर्षापासून लढाईच्या तयारीत होते. विखे पिता पुत्रांना त्यांनी अनेकदा कॅमेऱ्यासमोर आव्हानही दिले होते. आता फाईट फिक्स झाली, पण लंकेंना लढाई वाटते तेवढी सोपी नाही. गेल्या वेळीपेक्षा विखेंच्या विजयातील अंतर कमी होईल इतकेच, पण विजय विखेंचाच होईल असे विश्लेषकांचे मत आहे. आता लंकेंचा पराभव का होईल याच विषयावर आमचे पाच मुद्द्याचे हे विश्लेषण. नमस्कार, मी गायत्री आणि आपण पाहत आहात Nagari Punch, नगरी राजकारणाचं निर्भीड आणि सडेतोड विश्लेषण. लंकेंच्या पराभवाचं कारण नंबर एक, वऱ्हाड लग्नापर्यंत थांबेल का? विखे विरोधक असणाऱ्यांनी आमदार लंकेंना लोकसभा लढवण्यास प्रवृत्त केले असावे असे एकंदरीत दिसते. त्यात भाजपचे आमदार राम शिंदेही होते. आता विखेंना तिकीट दिल्याने शिंदेंना पक्षादेशाचा आदर करून विखेंचा प्रामाणिक प्रचार करावाच लागणार आहे. युवा नेते विवेक कोल्हेंनाही भाजप नक्कीच शांत करील. तसेच विवेक कोल्हेंचे दक्षिणेत बोटावर मोजण्या एवढेच कार्यकर्ते असावेत. आता प्रश्न राहतो तो लंकेंसोबत असणाऱ्या अन्य विरोधकांचा, तर ते शेवटपर्यंत लंकेकडे राहतीलच का याचीही शाश्वती कोणालाच नाही. भाजपचे राजकारण पाहता महाराष्ट्राने शिवसेना व राष्ट्रवादीची तोडफोड पाहिली आहे. म्हणूनच विखे यंत्रणेपुढे सगळे विखे विरोधक एकत्र राहतील का हीही शंका येण्यास जागा आहे. कारण नंबर दोन, केलेली विकास कामे. गेल्यावेळी विखे हे उत्तरेतून पहिल्यांदाच दक्षिणेतील निवडणूक लढले. त्यावेळी फक्त प्रवरा यंत्रणा त्यांच्यासोबत होती. आता गेल्या पाच वर्षात विखेंनी भाजप बरोबरच स्वतःचीही वोट बँक दक्षिणेत तयार केली. मोदी सरकारच्या शेकडो योजना हजारो घरात पोहोचवण्याचे काम विखेंच्या यंत्रणेने केले. कुणी काहीही म्हणत मात्र लाभार्थ्यांचा हा आकडा काही हजारात आहे. शिवाय या सगळ्या लाभार्थ्यांशी प्रवरा यंत्रणा थेट कनेक्ट आहे. विखेंनी पालकमंत्री पद व खासदारकी या आपल्या दुहेरी सत्तेचा वापर करून कोट्यवधींचा निधी दक्षिणेत आणलाय हे नाकारून चालणार नाही. त्यामुळेच लंके विरोधात विकास कामे हा मुद्दा विखेंच्या प्रचारात प्रकर्षाने जाणवणार आहे. कारण नंबर तीन, मोठ्या नेत्यांची मोठ. दक्षिणेत स्थिरावताना विखेंनी नाराजांकडे दुर्लक्ष करून स्वतःचे वलय निर्माण करण्याचे काम गेल्या पाच वर्षात केलं. विखेंमुळेच गेल्या विधानसभेला पराभव झाला असे म्हणणारे सध्या विखे विरोधात दिसत नाहीत. विखेंची स्टाईल आवडत नसली तरी पक्षाला बांधील राहून आमदार राम शिंदेंनाही विखेंचाच प्रचार करावा लागणार आहे. मोनिका राजळे, बबनराव पाचपुते हे पक्षाचे हक्काचे आमदारही सोबत आहेत. शिवाय गेल्या पाच वर्षात शिवाजीराव कर्डिले, आमदार संग्राम जगताप यांच्यासोबतचे वैर संपून विखेंनी हे मोठे नेतेही सोबत घेतलेत. या सगळ्यांबरोबरच शिंदे गट व अजितदादा गट यावेळी ॲक्टिव्ह होणार आहे.
अजितदादांसोबत गेलेले श्रीगोंद्याचे नागवडे किंवा ऐनवेळी शेवगावचे घुले कुटुंबही विखेंना साथ देण्याची शक्यता आहे. कारण नंबर चार, मोठ्या नेत्यांची साथ. विखे हे भाजपचे उमेदवार आहेत. शिवाय भाजपसोबत सत्तेत शिवसेना व राष्ट्रवादी आहे. देशात चारशे प्लसचा नारा देताना भाजपने त्यांची रणनीती अगदी दोन वर्षापासून आखली आहे. त्याच रणनीतीचा भाग म्हणून शिवसेना व राष्ट्रवादीत तोडफोड झाल्याचे राज्याने पाहिले. मग एवढे सगळे असताना भाजपची कोर कमिटी प्रत्येक उमेदवारामागे एक स्वतंत्र यंत्रणा देणार हे निश्चित. हीच राज्यस्तरीय यंत्रणा विखेंना यावेळी निवडून आणेल. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजितदादा, उपमुख्यमंत्री फडणवीस, बावनकुळे, रामदास आठवले याशिवाय मोदी व शहांसारखे राष्ट्रीय नेतेही कदाचित विखेंच्या प्रचारासाठी येतील. निवडणुकीपूर्वी राज ठाकरेंची मनसेही महायुतीत सहभागी होण्याची शक्यता आहे. असे झाले तर मनसैनिकांचीही ताकद विखेंना मिळेल. कारण नंबर पाच, पैसा व सत्ता. निवडणूक कोणतीही असो, सत्ता व पैसा हा महत्त्वाचा फॅक्टर असतो. विखे विरोधात कोणीही उभे राहिले तर सत्ता व पैसा याबाबत विखेच वरचढ असतील. स्वतःची यंत्रणा, तीन मोठ्या पक्षांची साथ, कार्यकर्त्यांचा जत्था या सगळ्या जमेच्या बाजू विखेंकडे आहेत. त्यामुळेच विखेंच्या विजयाची शक्यता अनेक पटीने वाढते. विखे निवडणूक जिंकतील की लंके ऐनवेळी या सगळ्यांना पुरून उरतील, तुम्हाला काय वाटते हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक व शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटू नव्या विषयावर, तोपर्यंत जय महाराष्ट्र.